प्राणी आणि त्यांची पिल्ले. वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, हरिणीचे पाडस.
आणि विशेषण. काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खारीसारखा चपळ.
फळांची गाणी. पेरू, चिक्कू, आंबा, केळी, सीताफळ, पपई.
अनेकवचन. आंबा, आंबे, कामगार, कामगार, तारीख, तारखा, भाकरी, भाकरी. भेंड्या आहेत. काटा, टाका, म, काका, मरू, पापा, रू, राधा, धारा, ढीग, गडी, ढीग.
समानार्थी शब्द. इनाम, बक्षीस, गृह, घर, ग्रह, सूर्यमालेतील गोल, प्रामाणिकपणा, इमान.
लिंग बदला. कवी, कवित्री, बैल, गाय, एडका, मेंढी, उंट, सांडणी.
समूहदर्शक शब्द. ऊसाची मोळी, फळांचा घोस, काजूचे गाठण, द्राक्षाचा घड, करवंदाची डाळी, वेलीचा कुंज.
विरुद्धार्थी शब्द. कोरडे, ओले, ज्ञान, अज्ञान, राजेशाही, प्रजासत्ताक, गुलाम, मुक्त. आणि गीत. रवींद्रनाथ टागोर, जनगणमन, मोहम्मद इकबाल, सारे जहाँ से अच्छा, गीत रामायण, गदी माडगुळकर, गे मायबू, सुरेश भट. शब्दगाडी. पकड, पापड, पितळ, पीक, पुरण, पूल, पेपर, पॅच, पैन, पोशाख, पॉकेट, पौष.
शब्दसंपत्ती. सागरातील किल्ला, दुर्ग, गाण्यातील तान, लकेर, भाषण करणारा वक्ता, हिरव्या रंगाचे रत्न, पाच.
14 खडी. ब बा बी बी बु बू बे बॅ बै बो बॉ बौ बंबा. वाक्प्रचार. घाम जिरवणे, कष्ट करणे, झुंबड उडणे, गर्दी होणे, घात करणे, नुकसान करणे, जोड मिळणे, मदत मिळणे. जोडून येणारे शब्द. गण, गत, व्यापार, उदीम, स्थिर, स्थावर, व्रत, वैकल्य.
प्राणी आणि घरे. चिमणी, चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना.